नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की ओबीसी समाज आणि मराठा समाजा याच्यामध्ये काय जे काय वाद आहेत वगैरे, ओबीसी समाज मराठ्यां मराठ्यांना ओबीसीमधनं आरक्षण देऊ इच्छित नाही, ओबीसी मराठा समाजाला ओबीसीतनंच आरक्षण, त्यांचं त्यांचं जे काय चाललं आहे ते चाललं आहे. पण ओबीसी समाज हा प्रस्थापित समाजाच्या विरोधात आहे असं एकंदर सगळं दिसतं. कारण ओबीसी आणि म म्हणजे जरांगे आणखीन तुमचे आपले माळी समाजाचे भुजबळ साहेब यांच्यामध्ये मधल्या काळात जे सगळे वादविवाद वगैरे सगळे जे काही झालं होतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. काय माझा एक प्रश्न आहे की ओबीसी समाज हा साधारणतः चौपन्न बावन्न ते चौपन्न टक्के आहे. आणखीन तो म्हणजे कंट्रोलिंग हे आहे. आता त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जाती आहेत हा भाग सोडून द्या तुम्ही, पण तो कंट्रोलिंग याच्यामधला आहे आणि त्याच्याकडे मतदानाचा अधिकार पण सगळ्यात जास्ती आहे. कुठल्याही जातीपेक्षा ओबीसी समाजाकडे मतदानाचा अधिकार आहे. पण आज तुम्ही महाराष्ट्रात बघितलं तर महाराष्ट्रामध्ये साधारणपणे परत हीच परिस्थिती आहे. त्याच्याम त्याच्यामध्ये सुद्धा ओबीसी समाजातला सगळ्यात मोठा समाज म्हणजे तुमचा धनगर समाज हा साधारणतः अठरा टक्के समाज हा महाराष्ट्रामध्ये आहे. तीस ते बत्तीस टक्के म मराठा समाज आहे आणि म्हणजे बावन्न टक्क्यापैकी अठरा टक्के समाज हा आहे आणि उर्वरित समाज बाकीचे सगळे आहेत आणि हे सगळे चांगले मातब्बार लोक आहेत. माझं एक प्रामाणिक मत आहे की मराठा समाजाला किंवा इतर कुठल्याही समाजाला, प्रस्थापित समाजाला नावं ठेवण्या ठेवता ठेवताना की तुमच्याकडे दुर्लक्षित केलं जातं आहे किंवा असं तसं जे काही आहे हे सगळं तुम्ही हे करत असताना एक लक्षात घ्या तुम्ही की तुम्ही स्वतःला कमी लेखू नका. तुम्ही तुमचं अर्थकारण का नाही वाढवत? आज मराठा समाजाने एवढ्या मोठ्या प्रमाणावर सहकार जाळं विणलेलं आहे. त्यांचे सहकारातले त्यांचे म्हणजे सहकारी बँका आहेत, सहकारी साखर कारखाने आहेत, सहकारी सूतगिरण्या आहेत, सहकारी इतक्या गोष्टी आहेत त्यांच्या. तर आणि ते त्यांच्या आणि त्या ताकदीवर ते सगळं करतात आणि त्याच्यात ते त्यांचं कर्तृत्व आहे, ते कर्तृत्व आपल्याला सगळ्यांना मानायलाच पाहिजे. पण आज एवढा मोठा समाज असताना आज माळी समाज हा स्वतःचा सहकार क्षेत्रामध्ये का नाही काम करू शकत? आज धनगर समाज स्वतःचा साखर कारखाना का नाही उभा करू शकत? सका स्वतःच्या सूतगिरण्या का नाही उभा करू शकत? स्वतःचं मटण वगैरे प्रोडक्शन करून किंवा तुमच्या कुक्कुटपालनाचं प्रोडक्शन करून का नाही विकू शकत?
आज तुम्ही बघा, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतःचं अर्थकारण तुम्ही करू शकतात, तुम्ही स्वावलंबी होऊ शकतात, पण हे का नाही करत? आज तुम्हाला मी सांगतो, बारामती, पंढरपूर, सोलापूर म्हणजे पुण्यातला जो भाग आहे, दौंड, इंदापूर, आणखीन बारामती किंवा तुमचा सोलापूरचा जो भाग आहे, सगळा साताऱ्यातला काही भाग आहे, याच्यामध्ये धनगर समाजाचे एक पाच सहा साखर कारखाने शंभर टक्के उभे राहू शकतात. धनगर समाजातल्या लोकांचे तुम्ही ऊस घेऊ शकतात, माळी समाजातल्या लोकांचा तुम्ही ऊस घेऊ शकतात, त्याच्यावर तुमची तुमचं इकॉनॉमिक्स चालू शकतं. असं का नाही करत? कशावर तुम्ही कशाला तुम्ही दुसऱ्यांवर अवलंबून राहतात? तुम्ही स्वतः तुमचं अर्थकारण निर्माण करा. सूत गिरण्या तुमच्या तुमच्या ह्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, मराठवाड्यामध्ये किंवा तुमच्या विदर्भामध्ये जिथे कापूस मोठ्या प्रमाणावर आहे, हा जो कापूस मोठ्या प्रमाणावर आहे, या कापसाचं तुम्ही स्वतः हे का नाही करत? सूतगिरण्या का नाही काढत? टेक्स्टाईल मिल का नाही काढत? आज बाहेरची लोकं येऊन आपल्याकडचा कापूस घेऊन जातात, आणखीन त्याच्यावर पैसे कमवतात, तर आपण का नाही करू शकत? म्हणजे याच्यावर खरोखर म्हणजे ओबीसी समाजाने हा विचार करायला पाहिजे. त्याच्यामध्ये नोकऱ्या तुम्ही ओबीसी लोकांना द्या, त्याच्या तुमचा जो ऊस बीस जे काही तुम्ही जे प्रोडक्ट कराल त्या प्रोडक्टचं सगळं हे तुम्ही म्हणजे रॉ मटेरियल तुम्ही त्यांच्याकडनं विकत घ्या. बाकी जग आहे तुम्हाला मार्केट म्हणून. मी अनेक माझ्या धनगर मित्रांना, माळी मित्रांना हे समजून सांगितलं की बाबा तुम्ही असं का नाही करत? विणकर लोकांना बरोबर घ्या, त्याच्यामध्ये ते सूत बनवून त्या विणकर लोकांना तुम्ही ते सूत हे करून त्यांचं प्रोडक्शन करून तुम्ही सहकार तत्वावर त्यांचं प्रोडक्शन करून तुम्ही का नाही तुम्ही मोठे उद्योग उभे करू शकत? का तुम्हाला उद्योग उभे करायला तुम्हाला हेच कशाला पाहिजे? आज तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे, तुम्हाला रिझर्वेशन आहे, तुमच्या ह्याच्यात I A S officer झालेली लोकं आहेत, एवढी सगळी लोकं आहेत, तुमच्याकडे नेतृत्व पण जे तुमचं नेतृत्व वाढेल. आज धनगर समाजाचे तीस चाळीस आमदार का नाही निवडून येत? समजा त्यांचं अठरा टक्के मतदान, माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ चौसष्ट ते पासष्ट सीटवर धनगर समाज निर्णायक मतदान करू शकतो, तर ते का नाही तिथे आणू शकत? ह्यांच्या ओंजळीनेच तुम्हाला पाणी का प्यायचं आहे? म्हणजे मी त्यांच्या विरुद्ध अशातला भाग नाही आहे, त्यांचं कर्तृ कर्तबगारी आणि त्यांचे त्यांचं कर्तृत्व आहे. पण आज तुमच्याकडेही पैसे आहेत, तुमच्याकडे जे पैसेवाली लोकं आहेत त्यांनी एकत्र येऊन तुमच्यासाठी का नाही काही करत ते?
म्हणजे मी अनेक माझ्या मित्रां ह्या लोकांशी बोललेलो आहे, पण मला समजत नाही, म्हणजे त्यांची मानसिकता त्यांना मा पटतं सगळं, पण त्यांची मानसिकता नाही. ते म्हणतात हे प्रस्थापित लोकं आम्हाला काही करू देत नाहीत. आज बघा, दोन हजार चौदा नंतर घटना बदललेल्या आहेत, सरकार बदललेलं आहे, तुम्हाला परवानग्या मिळू शकतात. आज राम शिंदे हे विधान परिषदेचे अध्यक्ष झालेले आहेत, नार्वेकर हे लोक विधान विधानसभेचे विधानसभेचे अध्यक्ष झालेले आहेत, राम शिंदे विधान परिषदेचे अध्यक्ष झालेले आहेत. काय देवेंद्र फडणवीससारखा मुख्यमंत्री आहे, इतर तुमचे मंत्री आहेत सगळे, ही लोकं तुम्हाला परवानग्या देऊ शकत नाहीत. पुढे व्हा, परवानग्या घ्या. आता हे मी झालं तुम्हाला अर्थकारणाबद्दल सांगितलं. शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने कॉलेज काढा, यशवंतराव होळकरांच्या नावाने कॉलेज काढा, मल्हारराव होळकरांच्या नावाने शाळा काढा, कॉलेजेस काढा. जे शिक्षणाचं तुमचं क्षेत्र आहे बेसिक क्वाल क्वालिफिकेशन नंतर हे सगळं तुम्ही शिका. निदान तुमच्या सगळ्या मुलांना इंग्लिश तरी शिकवा, हिंदी तरी चांगलं शिकवा. हे शिक्षण घेऊन हे मोठे होतील, देशाचं उज्ज्वल भविष्य आहे. म्हणून माझं एक कळ म्हणजे मा तुम्ही फक्त प्रस्थापितांना नावं ठेवण्यापेक्षा स्वतःचं तुम्ही अर्थकारण का नाही उभं करत? आज धनगर आरक्षणासाठी जे उपोषण झालं त्यावेळेस जे काही पैसे जमा झाले, करोडो रुपये जमा झाले तिथे. मग स्वतःचं काहीतरी अर्थकारण सुरू करण्यासाठी तुम्ही करोडो रुपये उभे करा ना, आणि करा ना चांगलं काम, आणि समाजासाठी अर्थकारण करा. ते का तुमचा माणूस निवडून येणार नाही? आज तुम्ही मत दिलं नाही तर हे तुमचा ऊस तोडत नाही, ऊस घेऊन जात नाही किंवा तुमची द्राक्ष घेऊन जात नाहीत, असं सगळं जे काही गणित आहे, तुम्ही तुमची वाईन फॅक्टरी काढा, तिथे तुमची द्राक्षे तिकडे जातील एवढं बघा. असं सगळं करून आपण एकत्र वरती यायला पाहिजे, समजलं का? त्यामुळे ओ माझं परत हे की ओबीसी समाजाने स्वतःचं अर्थकारण करण्याचं नियोजन करायला पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.